सीना नदीला सीना कोळेगाव धरण, चांदणी धरण, खासापुरी धरण या धरणातून दोन लाख क्युसेस पाण्याचा विसर्ग. माढा, बार्शी, करमाळा, मोहोळ या तालुक्यातून सीना नदीच्या पाणलोट क्षेत्रात झालेल्या पावसामुळे नदीला मोठ्या प्रमाणात पूर. नदीकाठच्या लोकांचे शाळा, समाज मंदिरात स्थलांतर करण्यात आले असून अनगर, नरखेड, भोपले अनगर, आष्टे मोहोळ, नरखेड वडाळा, नरखेड मोहोळ, नरखेड वैराग मार्गावरील वाहतूक बंद झाली आहे. सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्ग बंद, एक बाजू बंद, एका बाजूने वाहतूक सुरू. मोहोळ सोलापूर लांबोटी पुलाला चिटकून पाणी. महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांचे पथक पुलावर. पुणे सोलापूर महामार्गावरील लांबोटी ब्रिजच्या महापूर सद्यस्थितीवर मोहोळचे प्रशासन लक्ष ठेवून आहे. स्वतः पोलीस निरीक्षक हेमंत शेडगे हे या ठिकाणी उपस्थित असून मोहोळ पोलीस प्रशासनाने राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांच्या पथकाला या ठिकाणी पाचारण केले आहे. पुलाच्या आडव्या खांबास पाणी लागल्यानंतर त्याचा दाब पर्यायाने संपूर्ण पुलावर येऊन संपूर्ण पुलासाठी मोठा धोका देखील पोहोचू शकतो. त्यामुळे पाणी लागल्यानंतर वाहतूक बंद ठेवणे क्रमप्राप्त होईल. या अधिकाऱ्यांचा अभिप्राय घेऊनच वाहतूक बंद ठेवण्याचा निर्णय पोलीस प्रशासन आणि आपत्ती व्यवस्थापन विभाग घेणार असल्याची प्राथमिक माहिती आहे. पूर्वदक्षता म्हणून या ठिकाणी मोहोळची पोलीस निरीक्षक हेमंत शेंडगे यांनी सकाळपासूनच चोख बंदोबस्त ठेवला आहे. एक बाजू वाहतूक प्रशासनाने पूर्वदक्षता म्हणून बंद केली आहे.